TOP18 प्रायोजक घरकुल मसाले, स्वाद आणि मायेचा खमंग मेळ.
जळगावात कांदा निर्यात बंदीचा शेतकऱ्यांना फटका, भाव कोसळल्यानं शेतकरी हतबल. जळगाव जिल्ह्यात तीव्र पाणी टंचाई, 42 गावांसाठी टँकरद्वारे पाणी पुरवठा. अंजरले समुद्रकिनारी कासव महोत्सव, 160 ऑलिव्ह रिडले समुद्री कासव समुद्रात सोडले. वर्धा जिल्ह्यात पोलिसांची नाकाबंदी, 123 गुन्हेगारांविरोधात कारवाई, तर 155 गुन्हेगारांची केली तपासणी. बदलापूर अंबरनाथमध्ये बत्तीगुल, रात्रभर नागरिक उकाड्यानं हैराण, ऐन उन्हाळ्यात बत्तीगुल असल्यानं नागरिकांचा संताप. बीड जिल्ह्यात मराठा समाज आक्रमक, राजकीय पक्षांना मदत न करण्याची शपथ. मनमाडसह ग्रामीण भागात ढगाळ वातावरण, उकाड्यापासून नागरिकांना दिलासा. बुलढाण्यात आरओ मशीनच्या दुरुस्तीवर लाखोंचा खर्च, मात्र आरओ प्लांट अद्याप बंदच. संभाजीनगरात भर उन्हाळ्यात अवकाळीच्या सरी, कांदा, गहू, बाजरी पिकाचं मोठं नुकसान. मुंबईतील बोगस डॉक्टर आणि पत्नी अटकेत, वैद्यकीय शिक्षण नसताना काढलं होतं हॉस्पिटल. प्रवासी महिलेचे 2.5 तोळे सोने दागिने दिले परत, चालक वाहकांनी दाखवला प्रामाणिकपणा. संभाजीनगरमध्ये पीक विम्यासाठी शेतकरी आक्रमक, टाळ वाजवत शेतकऱ्यांचं आंदोलन. निवासपीस कुळातील 2 पालींचा शोध, ठाकरे वाईल्ड लाईफ फाउंडेशनची कामगिरी. दापोलीत रायगडवरून आणली शिवज्योत, शिवजयंतीनिमित्त विविध कार्यक्रम. अदिती सिद्धार्थचा साखरपुडा, अदितीची सोशल मीडियावर पोस्ट. चंदू चॅम्पियनसाठी कार्तिक आर्यनची मेहनत, 20 किलो वजन घटवलं, 14 महिने घेतले बॉक्सिंगचं प्रशिक्षण.
कोकणात घडणार शैतान 2, अजय देवगण आणि माधवनची जोडी कायम. अमरसिंग चमकीलाचा ट्रेलर समोर दिलजीत दोसांझ आणि परिणीती दिसणार मुख्य भूमिकेत.